नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे Share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोझिशनल ट्रेडिंग म्हणजे काय आणि ते कसं काम करतं हे बघणार आहोत. तरी जे बी काही नवीन लोक आलेले आहेत व्हिडिओमध्ये ते आपले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ हे तुमच्यासाठी बनवत आहे, ते तुमच्यापर्यंत सहजासहजी येऊन रेग्युलरली पोहोचले जातील आणि तुम्हाला एक प्रॉपर कुठेतरी बऱ्यापैकी गायडन्स मिळून जाईल. तर पोझिशनल पोझिशनल ट्रेडिंग म्हणजे काय? एक शेअर मार्केटमध्ये सर्वप्रथम एक दोन पद्धतीने काम होतं. एक म्हणजे इन्व्हेस्टमेंट, दुसरं म्हणजे Trading. आणि ट्रेडिंगमधला ट्रेडिंगमधलाच एक पोझिशनल ट्रेडिंग हा एक भाग आहे. तर एक पंधरा दिवस ते एक दोन महिन्यापर्यंत, महिना दीड महिने दोन महिने, एक पंधरा दिवस ते दोन महिन्यापर्यंत जो बी काही व्यवहार होतो शेअर मार्केटमध्ये, एक खरेदी विक्री होते, ते त्याला पोझिशनल ट्रेडिंग म्हणतात. म्हणजे आपण एखादा शेअर्स घेतला आणि तो एक महिन्याभराने किंवा दीड महिन्याने जर विकला तर तेवढे तेवढा जो बी काय तेवढा जी कालावधी आहे दोन महिन्यापुरता, त्याच्यात आपण जे बी काही खरेदी विक्री करणार आहेत, त्यातनं जे बी काही प्रॉफिट काढणार किंवा लॉस काढणार, त्या गोष्टीचा जे बी काही प्रकार करतो आपण शेअर मार्केटमध्ये Trading करताना, त्याला पोझिशनल पोझिशनल ट्रेडिंग म्हणतात. तर ट्रेडिंगचे चार पाच प्रकार आहेत मुख्यत्वे, ते आपण बघितलेलेच आहेत. प्रत्येक व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला Trading म्हणजे काय हे पूर्णपणे एकदम बेसिक नॉलेज समजलं जाईल ट्रेडिंगचं. मग पोझिशनल ट्रेडिंग ही एक शक्यतो आपल्या भारताच्या शेअर मार्केटमध्ये जवळजवळ पाच ते सहा हजार कंपन्या आहेत, त्याच्यातलं एक Trading करण्याच्या मापात म्हणलं तर एक दोन ते अडीच हजार कंपन्या अशा आहेत की त्याच्यात बऱ्यापैकी दररोज चांगल्या पद्धतीने एक Trading केल्या जाऊ शकते आणि त्याच्यात लिक्विडिटी असते. लिक्विडिटी म्हणजे काय की त्या कंपन्या मोठ्या आहेत की त्याच्यात खरेदी विक्रीचं Trading करण्यासाठी आपण एखादा शेअर्स घेतला तर एक कोणतरी विकणारा पण पाहिजे, किंवा आपण एखादा शेअर्स विकला तर तर कोणतरी ती घेणारा पण पाहिजे. त्यासाठी एक Trading करण्यासाठी आपण ज्या बी कुठल्या शेअर्समध्ये Trading करतो की त्या शेअर्समध्ये उलाढाल असणं गरजेचे, त्याला लिक्विडिटी म्हणतात. ती उलाढाल सर्वप्रथम ती तर महत्त्वाचं आहेच, पण पोझिशनल ट्रेडिंग ही कशी केल्या जाते? एकदम एक ट्रेडिंगमधलं सगळ्यात बऱ्यापैकी एक सेफ मानल्या जाणारा प्रकार म्हणजे पोझिशनल ट्रेडिंग असतोय. समजा एखाद्या वेळेस मार्केट एक Trading शिकण्यासाठी सर्वप्रथम एक टेक्निकल ॲनालिसिस महत्त्वाचं आहे. म्हणजे टेक्निकल ॲनालिसिसवर टेक्निकल ॲनालिसिस प्रॉपर शिकण्यासाठी आपण तर व्हिडिओ बनवतच आहेत, तरी पण त्याचं अधिक माहितीसाठी मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा. बऱ्यापैकी आपल्याला आपल्या आपली टीम तुम्हाला गायडन्स करेलच त्याच्या बाबतीत. मग टेक्निकल ॲनालिसिस जर बऱ्यापैकी जर आपण शिकलो तर आपल्याला एक पोझिशन घेता येईल त्या ट्रेडमध्ये किंवा त्या शेअर्समध्ये. शेअर्समध्ये आपण ज्यावेळेस आता मी आपण स्क्रीन ओपन करतोय त्या स्क्रीनवर बघू शकता आपण कॅन्डलस्टिकचा एक टाईम फ्रेम आहे, ती टाईम फ्रेम महत्त्वाची आहे याच्यासाठी. याच्यासाठी एक वन डे वन डे किंवा वन वीक किंवा जास्तीत जास्त एक वन मंथपर्यंत टाईम फ्रेम घेतला जातो याच्यात. त्या दोन तीन जरी टाईम फ्रेम किंवा वन डे आणि वन वीक म्हणजे एक एका आठवड्याची किंवा एका दिवसाची, जास्तीत जास्त एक एका आठवड्याची जर टाईम फ्रेम जर आपण वापरली तर पुढल्या एक दोन दोन तीन आठवड्यात, चार पाच आठवड्यात किंवा पुढल्या महिन्यात ते कुठे एक टेक्निकल अनालिसिस काय म्हणतंय आणि मार्केट वर जाणार आहे खाली जाणार आहे किंवा एक त्याचा एक सेंटिमेंटनुसार आपल्याला त्या टेक्निकल अनालिसिस थ्रू अंदाज लागू शकतो. आणि तसं जर आपण जर ही टेक्निकल अनालिसिस करून आपण जर एखादा शेअर्स घेतला तर त्याच्यावर त्या पोझिशनल ट्रेडिंगमध्ये चांगले पंधरा ते वीस टक्के, कधी कधी एक पंचवीस टक्केपर्यंत आपल्या कॅपिटलला अर्निंग मिळू शकते एक महिन्याभरापर्यंत. मग यासाठी Trading जर Trading प्रॉपर जर पूर्णपणे शिकायचे असेल तर तर बऱ्यापैकी टेक्निकल अनालिसिस महत्त्वाचं आहे, त्याच्यात चार्ट पॅटर्न महत्त्वाचे आहेत, कॅन्डलस्टिक पॅटर्न महत्त्वाचे आहेत, कॅन्डलस्टिक म्हणजे काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी जे बी काय आहेत ते सर्वप्रथम शिकून घ्यायला पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण ट्रेडिंगमध्ये येतात त्यावेळेस एक कमी कॅपिटल घेऊन ट्रेडिंगमध्ये आलं पाहिजे. मग इन्व्हेस्टमेंट म्हणजे जर आपल्याकडे जर शंभर रुपये असताल तर त्याच्यातले ऐंशी रुपये आपण कुठेतरी गुंतवणूक केली पाहिजे आणि वीस रुपयाची Trading केली पाहिजे. मग जास्तीत जास्त कुठेतरी आपण ती जर कमी कॅपिटलने जर Trading केली तर सुरुवातीला आपले जे चुकामधून होणारे जे लॉसेस आहेत त्याच्यातून आपण शिकू शकतो. आपल्या भागात काय होतं म्हणजे आपल्या Maharashtra त म्हणजे बऱ्यापैकी एक एकतर Share market म्हणजे ह्या कोरोनापासून बऱ्यापैकी लोकांना माहीत झालेलं आहे आणि माणसं येतात सुरुवातीला आपण बऱ्यापैकी लोक येतात किंवा एक पैसे कमवायच्या आशेने किंवा पैसे कमवायच्या अपेक्षामुळं त्याच्यात Trading करायला लागतात. त्यांचं थोडं कॅपिटल मॅनेजमेंट नसल्यामुळं सुरुवातीला थोडे दिवस त्यांचं बिगनर लक असतं म्हणून ते पैसे कमवतात. मग बऱ्यापैकी जर पैसे जर लॉस झाले तर लॉस झाले तर कुठेतरी मार्केटला परत एक सट्टा बाजार किंवा जुगार असं म्हणतात आणि तेच माणसं परत मार्केटमध्ये निगेटिव्हिटी पसरवतात किंवा Share market चं काय खरं नाही किंवा बऱ्यापैकी लॉस होतो. पण तसं नाही मित्रांनो, जर आपण जर Share market जर प्रॉपर लॉजिक लावून त्याचा जर प्रॉपर ॲनालिसिस करून प्रॉपर अभ्यास करून जर Share market जर शिकलं तर बऱ्यापैकी ह्याच्यातून पैसा कमवायची एकदम one of the best opportunity ही एकदम म्हणजे कसं ही एक चांगली संधी आहे Share market मध्ये पैसा कमवण्याची. फक्त ती नियोजनबद्ध तेवढं नॉलेज घेऊन तेवढं एक टेक्निक सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून जर तुम्ही एक्सपर्टीज जर Share market मध्ये तुमची आणून जर काम करायला जर सुरुवात केलं तर Share market ही एक सगळ्यात एकदम भारी पैसा कमवण्याचं एक कुठेतरी माध्यम बनू शकतं. आणि बऱ्यापैकी लोक ते करतायत पण सध्या म्हणजे असे आमच्या जवळचे मित्र आहेत त्यांनी एक सातत्याने जवळजवळ चार पाच वर्षापासून सातत्याने प्रॉफिट कमवत आहेत. पण ते का की त्यांच्याकडे ते व्यवस्थित प्लॅनिंग आहे ट्रेडिंगचा, त्यांच्याकडे व्यवस्थित रिस्क मॅनेजमेंट आहे, त्यांच्याकडं कॅपिटलचं म्हणजे ती मनी मॅनेजमेंट आहे, त्यांच्याकडे सायकोलॉजी एकदम स्टेबल आहे त्यांची, कारण की त्यांना एक्सपिरियन्स आहे मार्केटमधला, बऱ्यापैकी अंडरस्टँडिंग आहे मार्केट. ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी कुठेतरी एक Marathi माणसाला समजायला पाहिजेत. त्यासाठी Marathi माणसाला गायडन्स योग्य पद्धतीने भेटणं गरजेचं आहे. त्यामुळे माझ्यासारखे यूट्यूबर तुम्हाला बऱ्यापैकी यूट्यूबर व्हिडिओ असे टाकतच असतात.
त्या एक मला किंवा बऱ्यापैकी एक लोकांना चांगल्या एक दोन चार दोन चार मेंटर आहेत, त्या लोकांना एक सातत्याने पूर्णपणे फॉलो करत चला. म्हणजे एक त्यांचा माइंडसेट तुम्हाला कुठेतरी म्हणजे एखाद्या सक्सेसफुल माणसाचा एक थॉट प्रोसेस जर तुम्हाला जर समजली तर आपणही कुठेतरी एक त्यांना फॉलो करून एक शेअर मार्केटमध्ये एक सक्सेस सक्सेस व्हायच्या एक मार्गावर चालू शकतो. फक्त एक तीन ते चार मेंटॉर म्हणजे तीन ते चार एक मार्गदर्शक व्यवस्थित मिळले पाहिजेत आणि त्यांना एक लॉंग टर्ममध्ये सातत्याने त्यांना फॉलो केलं पाहिजे. आणि प्रॉपर जर त्यासोबत जर शेअर मार्केटचा स्टडी करत करत ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर आपल्या स्वतःचा स्वतःचा व्यवसाय किंवा एक स्वतःचा कामधंदा म्हणजे जॉब ही दोन्ही करत करत आपण शेअर मार्केटमध्ये एक Trading किंवा इन्व्हेस्टमेंट ही एक चांगलं एक पॅसिव्ह इन्कम म्हणजे पॅसिव्ह इन्कम म्हणजे एक पार्ट टाईम जॉब म्हणजे एक पार्ट टाईम काम म्हणून जर केलं तर बऱ्यापैकी एक आपल्याला कुठेतरी शेअर मार्केटच्या माध्यमातून एक आर्थिक साक्षरता मिळू शकते, आपलंही कुठेतरी एक फायनान्शियल बॅकग्राऊंड चांगलं होऊ शकतं. त्यासाठी आज प्रत्येकजण व्यवसाय किंवा नोकरी पैसा मिळवण्यासाठी करतोय, मग ते ती नोकरी किंवा व्यवसाय ते करता करता समजा एक महिन्याला जर एक हजार दोन हजार तीन हजार असं आपल्या कॅपिटलनुसार म्हणजे आपल्या कॅपॅसिटीनुसार जर पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतव गुंतवत जर गेलो आपण तर बऱ्यापैकी एक लॉंग टर्ममध्ये चार वर्षात पाच वर्षात आपले कुठेतरी भरपूर पैसे मागे राहतात आणि त्याचं कुठेतरी आपल्याला एक दुसरा पार्ट टाईम पार्ट टाईम एक व्यवसाय म्हणून बी आपण शेअर मार्केटकडे बघू शकतो. त्यासाठी सर्वांनी Share market शिका, व्यवस्थित आपला व्यवस्थित अभ्यास करा, स्टडी करा, सगळ्या गोष्टी फॉलो करा. जर काही अडचण वाटली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जे बी काही व्हिडिओ अपेक्षित आहेत ते व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी येणार कंटेंट तुमच्यासाठी चांगल्या क्वालिटी कंटेंट देण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला तर शंभर टक्के गायडन्स करावा म्हणून तर मी हा चॅनल उभा केलेला आहे आणि तुमचा त्या सर्वांचा सपोर्ट आहेच. तरी बऱ्यापैकी आपला व्हिडिओ जे बी काही शेअर मार्केटमध्ये नवीन लोक आलेले आहेत आपल्या त्यांना इंटरेस्टेड लोकांना शेअर करा, म्हणजे आपण बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचून बऱ्यापैकी लोकांना आपलं गायडन्स मिळेल आणि त्यांना जे बी काही अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह करायचं मला पण कुठेतरी मला पण कुठेतरी संधी मिळेल. व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.